केंद्र राज्य भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठीच्या मुख्य सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेचं पंतप्रधानांनी भूषवलं अध्यक्षपद. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा कायदेशीर चौकट तयार केली. पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार स्वीकारताना मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. महानगरपालिका निवडणूक जागा वाटपाबद्दल महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सकारात्मक चर्चा, लवकरच जागा वाटप जाहीर करू, मुख्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची युती झाल्यास काँग्रेस स्वतंत्र लढेल, विजय वडेट्टीवार. सोलापूर महानगरपालिकेसाठीची काँग्रेसची पहिली यादी जाहीर. आणि शीख गुरु श्री गोविंद सिंह यांच्या प्रकाश पर्वाचा उत्सव देशभरात साजरा. नांदेडच्या गुरुद्वारामध्ये शीख बांधवांची दर्शनासाठी गर्दी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत मुख्य सचिवांची पाचवी राष्ट्रीय परिषद होत आहे. ही तीन दिवसीय परिषद कालपासून सुरू झाली असून पंतप्रधान उद्याही अध्यक्ष म्हणून त्यात उपस्थित राहणार आहेत. देशाच्या विकासासाठीच्या धोरणांची अंमलबजावणी आणि प्राधान्यक्रम निश्चित करून त्यानुसार केंद्र राज्य भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्यांमध्ये एक सुनियोजित आणि सातत्यपूर्ण संवाद साधण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. सहकार्यातून संघराज्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाला अनुसरून या परिषदेत दोन्ही सरकारं एकत्र येऊन मनुष्यबळाचा जास्तीत जास्त कौशल्यानं वापर करण्यासाठीचा एक आराखडा तयार करणार आहे, जेणेकरून सर्वसमावेशक आणि भविष्यासाठी सज्ज असा विकास साधता येईल. या परिषदेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात वापरल्या जाणाऱ्या सर्वोत्तम पद्धतींचं आदानप्रदान होईल. शिशु शिक्षण, शालेय शिक्षण, कौशल्य विकास, क्रीडा आणि अभ्यासेतर कौशल्य अशा विषयांवर परिषदेत भर देण्यात आला आहे. या परिषदेत प्रशासनात तंत्रज्ञानाचा वापर, स्मार्ट पुरवठा साखळ्या आणि बाजारपेठ जोडणीसाठी ॲग्रीस्टॅक, एक राज्य एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी अशा विषयांवर सत्र होणार आहेत. त्याशिवाय नक्षलवादी चळवळीच्या नंतरच्या धोरणांवरही विशेष सत्र या परिषदेत होणार आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून गोवा, कर्नाटक आणि झारखंड या राज्यांच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी त्या गोव्यासाठी रवाना होतील. उद्या राष्ट्रपती कर्नाटकच्या कारवार बंदरातून पाणबुडीतून सागरी सफर करणार आहेत. एकोणतीस डिसेंबरला राष्ट्रपती झारखंडमधील जमशेदपूर इथं ओल चिकी लिपीच्या शताब्दी सोहळ्याला उपस्थित राहतील. त्याच दिवशी त्या जमशेदपूर इथल्या एन I टीच्या पंधराव्या दीक्षांत समारंभालाही संबोधित करणार आहेत. तीस डिसेंबरला त्या झारखंडमधील गुमला इथं आंतरराज्यीय जनसांस्कृतिक समागम समारोह कार्तिक यात्रा या कार्यक्रमाला संबोधित करतील. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी देशात शेतकऱ्यांसाठी कायदेशीर चौकट तयार केली. सावकारी कर्जाच्या पाशातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी पहिला कायदा त्यांनीच तयार केला, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काढले. अमरावती इथं मुख्यमंत्र्यांना आज पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते.
शेतीच्या क्षेत्रामध्ये त्यांना देशाचं कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर आज आपण जे म्हणतो फूड फॉर ऑल, त्याची मुहूर्तमेढ कोणी ठेवली असेल तर ती भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी ठेवली. आणि खऱ्या अर्थानं कृषीमध्ये तंत्रज्ञान आलं पाहिजे, कृषीचा अभ्यासक्रम योग्य झाला पाहिजे, कृषीमध्ये उचित मनुष्यबळ तयार झालं पाहिजे, देशभरामध्ये कृषी विद्यापीठं तयार झाली पाहिजेत, या प्रत्येक गोष्टीचा विचार आणि त्या संदर्भात व्यवस्था उभं करण्याचं काम त्यांनी केलं.
श्री शिवाजी शिक्षण संस्थेनं हा पुरस्कार त्यांना दिला आहे. पद्मविभूषण डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना हा पुरस्कार देण्यात आला. अमरावती विभाग साक्षरतेत आघाडीवर आहे, त्याचं श्रेय पंजाबराव देशमुख यांच्या शिक्षण संस्थेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. राज्य सरकार आज त्यांचं कार्य पुढे नेत आहे. शाश्वत शेतीसाठी कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आपण करत आहोत, असं फडणवीस म्हणाले. सौर ऊर्जेच्या बाबतीत महाराष्ट्रानं नवा विक्रम केला असून दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला बारा तास मोफत वीज देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे पश्चिम विदर्भात शाश्वत सिंचन व्यवस्था उभी राहील, असं ते म्हणाले. पुरस्कारासोबत मिळालेला पाच लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्र्यांनी या संस्थेलाच दिला.
सहकारी बँका राष्ट्रीय बँकांच्या तुलनेत सामान्य माणसाला अधिक आपुलकी आणि विश्वासाचं व्यासपीठ देतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज अमरावती इथं महात्मा फुले अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण करताना बोलत होते. बँकेमुळे सामान्य माणसाची सावकाराच्या तावडीतून सुटका झाली असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. महात्मा फुले यांनी समाज सुधारणेबरोबरच समाज उद्योगी व्हावा यासाठीही प्रयत्न केले. त्यांच्या प्रेरणेनं ही बँक काम करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. बँकेनं तंत्रज्ञानाचा वापर करून भविष्यासाठी सज्ज व्हावं अशी सूचनाही त्यांनी दिली. महानगरपालिका निवडणुकांसाठी महायुतीत जागा वाटपासंदर्भात अत्यंत सकारात्मक चर्चा सुरू आहे अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. लवकरच जागा वाटप जाहीर होऊ शकेल असंही त्यांनी सांगितलं. रवींद्र चव्हाण, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार आणि अमित साटम हे नेते जागा वाटपाची बोलणी पुढे नेत आहेत असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
जागा वाटपाच्या संदर्भात अतिशय सकारात्मक चर्चा चाललेली आहे. मला अपेक्षा आहे की लवकरच तो सुटेल. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे साहेब असतील, आशिष शेलारजी, अमित साटमजी आणि प्रत्येक त्या त्या महानगरपालिका क्षेत्रातले आमचे जे प्रमुख लोक आहेत हे चर्चा करतायत. काल रात्री मी माहिती घेतली तर अतिशय सगळीकडे सकारात्मक चर्चा आहे. त्यामुळे युती होईल, महायुती होईल, काही अडचण वाटत नाही.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी प्रचार सभा घेतली. यावेळी त्यांनी अलीकडे झालेल्या नगर परिषद निवडणुकातल्या विजयाबद्दल सर्व शिवसैनिकांचं अभिनंदन केलं. या निवडणूक निकालांमधून चांदा ते बांदा शिवसेना पसरली आहे हे स्पष्ट झाल्याचं शिंदे म्हणाले. तसंच आज शिवसेना रालोआतील देशातली तिसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष बनला असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची युती होत असेल तर काँग्रेस स्वतंत्र लढेल असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे. ते आज नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते.
मला ज्यावेळेस या संदर्भात त्यांच्या बैठका झाल्या त्याच वेळेस आम्ही निर्णय घेतला की जर शरद पवारजी Ajit पवारांच्या बरोबर जात असतील तर आपण आपला पक्ष स्वतंत्रपणे लढेल, हा निर्णय मी यापूर्वीच आमच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि आम्ही जाहीर केलेला आहे. त्यामुळं त्यांनी काय करायचं, त्यांच्याकडे कसं बघायचं तो आमचा अधिकार नाही.
तो त्यांच्या कार्यकर्त्यांचा अधिकार आहे, त्यांच्याकडे कसं बघायचं. जनता हा सगळा धिंगाणा बघत आहे महाराष्ट्रात. म्हणजे कोण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, वाटेल त्या पद्धतीच्या आघाड्या युती, हे सगळं काही झालेलं आहे. किचड राजकारणाचा तो चिखल झालेला आहे. त्या चिखलामध्ये सगळ्यांच्या अंगावर डागं पडत आहेत आणि किती वॉश केलं तरी ते चिखलाचे डागं काही साफ होतील असं काही दिसत नाही. इतकं खालच्या स्तराचं राजकारण आणि सगळं गोंधळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा निर्माण झालेली आहे. यापूर्वी परिस्थिती अशी कधीही महाराष्ट्रात नव्हती.
राज्यात शक्य असेल तिथं वंचित बहुजन आघाडीशी युती करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. समविचारी पक्षांशी आघाडी करण्याच्या सूचना आम्ही स्थानिक नेत्यांना दिल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. भाजपानं निवडणुकीत कायम ध्रुवीकरणाचं राजकारण केलं, अशी टीका त्यांनी केली. महायुतीत अजित पवारांना बाजूला ठेवून काँग्रेसचं नुकसान व्हावं असं राजकारण खेळलं जात आहे, असा आरोप वडेट्टीवार यांनी केला. सेक्युलर मतांचं विभाजन करण्याचा सत्ताधाऱ्यांचा डाव असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेसाठी वीस उमेदवारांची पहिली यादी आज काँग्रेसनं जाहीर केली. दोन दिवसांपूर्वी मुंबईत राज्य निवड मंडळाच्या बैठकीत उमेदवार निश्चित करण्यात आले होते. त्यानुसार सोलापूरसाठी ही पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे, अशी माहिती प्रदेश काँग्रेसच्या कार्यालयानं दिली आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठीही काँग्रेस पक्षानं अठ्ठेचाळीस उमेदवारांची पहिली यादी काल रात्री उशिरा जाहीर केली. पक्षाचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सतेज पाटील यांनी ही यादी जाहीर केली. पक्षाची राज्य निवड मंडळाची बैठक प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी झाली. या बैठकीत हा निर्णय झाला. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी समाजवादी पार्टीच्या उमेदवारांची पहिली यादी काल जाहीर करण्यात आली. पक्षाचे नेते अबू आझमी यांच्या निर्देशानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे. आणखी उमेदवारांची यादी लवकरच जाहीर करणार असल्याची माहिती पक्षाचे प्रमुख महासचिव मेराज सिद्दीकी यांनी दिली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांचा विरोध नाही. महामार्गाच्या मूळ मूळ आराखड्याला शेतकऱ्यांचं समर्थन आहे, फक्त योग्य मोबदल्याचा तिढा आहे, असा दावा कोल्हापूर जिल्हा शक्तीपीठ महामार्ग समितीनं केला आहे. या समितीचे अध्यक्ष दौलतराव जाधव यांनी आज इतर सदस्यांसह कोल्हापुरात या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. तीनशे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. त्यावेळी जमिनीचा योग्य मोबदला दिला जाईल असं आश्वासन त्यांनी दिल्याचं जाधव यांनी सांगितलं. आमची समिती बाधित शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांचं समर्थन मिळवत आहे. आजरा, शिरोळ आणि हातकणंगले अशा तालुक्यात या महामार्गाला समर्थन मिळत असल्याचा दावाही समितीनं केला आहे.
काँग्रेस नेते राहुल गांधी देशाची बदनामी करणाऱ्या विविध संस्थांसोबत काम करून परदेशात भारताची प्रतिमा मलिन करत आहेत असा आरोप भाजपानं केला आहे. राहुल गांधी यांचे सल्लागार सॅम पित्रोदा यांनी अजाणतेपणे काँग्रेसचा हा खरा चेहरा उघड केला आहे असं भाजपा प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस पुरोगामी आघाडीचा भाग असून या आघाडीच्या अजेंड्यानुसारच जर्मनी दौरा झाला असल्याच्या आशयाचं विधान पित्रोदा यांनी केलं होतं. या अनुषंगानं भाजपानं ही टीका केली आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
आ गुड गर्ल. आला पगार. हं. आता नवीन झुमके? नाही, आधी बचत. आधी झुमके. ऐका, दर महिन्याला थोडे वाचवा, थोडे गुंतवा आणि थोडेसे एमर्जन्सीसाठीही वाचवा. मग राहाल टेन्शन फ्री. पण त्या झुमक्यांचं काय? जातेस की देऊ इंजेक्शन.
आरबीआय सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इंडिगो विमानसेवेच्या नुकत्याच झालेल्या गोंधळाबद्दल डीजीसीए म्हणजेच नागरी हवाई वाहतूक महासंचालनालयानं नियुक्त केलेल्या समितीनं आपला अहवाल सादर केला आहे. डीजीसीएचे संयुक्त महासंचालक संजय ब्राह्मणे यांच्या अध्यक्षतेखालील या समितीची स्थापना पाच डिसेंबरला करण्यात आली होती. चार सदस्यीय समितीनं काल आपला गोपनीय अहवाल सादर केला. अहवालातले तपशील अद्याप बाहेर आलेले नाहीत. देशभरात इंडिगो विमानसेवेच्या झालेल्या गोंधळामागची कारणं, इंडिगोचं मनुष्यबळ व्यवस्थापन, रोस्टर प्रणाली, अंमलबजावणीतली सज्जता अशा विषयांवर अभ्यास करण्याचे निर्देश समितीला देण्यात आले होते. या अव्यवस्थेसाठी जबाबदार घटक निश्चित करून भविष्यात असा गोंधळ होणार नाही यासाठीची काळजी घेण्यासाठी समितीचा अहवाल उपयुक्त ठरणार आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिराच्या विकास कामासाठी मंदिर नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पुढल्या तीन महिन्यांसाठी बंद राहणार आहे. दरम्यान बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या महाशिवरात्रीच्या सणाच्या कालावधीत सुरू राहणार आहे अशी माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. तेवीस डिसेंबर रोजी जिल्हा प्रशासन, मंदिर व्यवस्थापन, स्थानिक दुकानदार आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैठक घेऊन सर्वांच्या सहमतीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. तथापि मंदिर दर्शनासाठी बंद असलं तरी श्रीशंकर भीमाशंकर यांची नित्य पूजा अर्चना, अभिषेक आणि धार्मिक विधी परंपरेनुसार नियोजित वेळेत सुरू राहतील. मात्र भाविकांना मंदिर परिसरात प्रवेश आणि थेट दर्शन बंद राहील असं मंदिर प्रशासनानं म्हटलं आहे. कुंभमेळ्याच्या काळात येणारे भाविक भीमाशंकर इथंही दर्शनासाठी येण्याची शक्यता लक्षात घेऊन आवश्यक पायाभूत सुविधा, सभामंडप आणि गर्दी नियंत्रणाची कामं वेळेत पूर्ण करणं हे प्रशासनाचं उद्दिष्ट आहे.
नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यातील नांदूर मधमेश्वर वन्यजीव अभयारण्यात हिवाळ्यात तीनशे विविध प्रजातींचे सुमारे पस्तीस हजाराहून अधिक पक्षी दाखल झाले आहेत. नुकत्याच करण्यात आलेल्या पक्षी गणनेत ही आकडेवारी समोर आली आहे. महाराष्ट्रातील पहिलं रामसर स्थळ म्हणून घोषणा झालेल्या या अभयारण्यात सायबेरिया, मध्य आशिया, युरोप आणि उत्तर भारतातून हे पक्षी स्थलांतर करून आले आहेत. गोदावरी नदीचं पात्र आणि दलदलीचा प्रदेश पक्ष्यांच्या अधिवासासाठी अनुकूल असल्यानं इथे दरवर्षी मोठ्या संख्येनं पक्षी येतात. सध्या अभयारण्यात युरोपियन बगळे, साधे बगळे, उघड्या चोचीचा करकोचा, रंगीत करकोचा आदी पक्षी दिसून येत आहेत. तसंच नकट्या, हळदी कुंकू, थापट्या, गडवाल, चक्रवाक, कापसी तरंग आणि वारकरी यांसारख्या बदकांच्या प्रजातींचाही समावेश आहे. याशिवाय मार्श हॅरियर, ठिपकेवाला गरुड, कापशी घार आणि ऑस्प्रे यांसारखे शिकारी पक्षीही दाखल झाले आहेत. हे स्थलांतरित पक्षी साधारणतः फेब्रुवारी दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत या परिसरात वास्तव्य करतील. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षी निरीक्षणासाठी राज्यभरातून पर्यटक आणि अभ्यासक येत आहेत. पर्यटकांच्या सोयीसाठी वन विभागानं निरीक्षण मनोरे उभारले असून दुर्बिणींची सुविधाही प्रशासनानं उपलब्ध करून दिली आहे. धुळे जिल्ह्यातल्या महादेव आदिवासी आश्रमशाळेत सेहेचाळीसाव्या तालुकास्तरीय विज्ञान आणि शैक्षणिक साहित्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या दोन दिवसांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते करण्यात आलं. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी विज्ञान फक्त पाठ्यपुस्तकापुरतं न ठेवता प्रत्यक्ष प्रयोगांच्या माध्यमातून समजावून सांगणं गरजेचं आहे, असं धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांनी यावेळी सांगितलं. शाळांमध्ये दैनंदिन उपक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञान क्षेत्रातल्या अद्ययावत घडामोडींची माहिती द्यावी, असंही त्यांनी सुचवलं. या विज्ञान प्रदर्शनात शाश्वत शेती, कचरा व्यवस्थापन, हरित ऊर्जा, उदयोन्मुख तंत्रज्ञान, आरोग्य, स्वच्छता आणि जलसंवर्धन या विषयावरील एकशे पंच्याऐंशी प्रयोग मांडण्यात आले असून तालुक्यातील विविध शाळांमधील सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला आहे. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी, विविध शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विज्ञान मुलांमध्ये रुजावं. आदिवासी भागातली मुलं मुळातच चुणचुणीत असतात, ते वेगवेगळ्या पद्धतीने निसर्गाच्या अवतीभोवती फिरत असतात आणि तिथून बऱ्याच गोष्टींचं ते निरीक्षण करतात. या निरीक्षणाचं उपयोजन करण्यासाठी हे प्रदर्शन खूप महत्त्वाचं त्यांच्याकरता ठरलेलं आहे. या आश्रमशाळेचा लौकिक होता की यांच्याकडून सलग बारा वर्षापासून राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर अहिरे सर त्यांचं इन्स्ट्रुमेंट विद्यार्थ्यांसह घेऊन जात होते आणि त्याला चांगल्या पद्धतीने यश मिळत होतं.
तिथे खूप विज्ञान प्रदर्शनासाठी खूप शाळेतले मुलं आलेले आहेत. मला मोठे होऊन डॉक्टर बनायचे आहे. त्यासाठी विज्ञान विज्ञान व तंत्रज्ञान याची मोठी खूप गरज आहे. जर डॉक्टर बनले त्याच्यासाठी डॉक्टरचे जे साहित्य जे वापरतात ऑपरेशनसाठी त्यातसुद्धा विज्ञान आहे.
विज्ञानामध्ये जर मला भविष्यात पुढे जायचे आहे तर आपण सिच्युएशन बघतो की आजच्या जमान्यात काय काय लोकांसाठी काय काय कमी कमतरता काय आहे, याच्यावर जर आपण जर शोध लावला तर आपण पुढे त्याच्यात अपडेट करू शकतो काहीतरी आणि पुढे जाऊ शकतो भविष्यात. म्हणजे जसं काही ॲक्सिडेंट वगैरे ते होतात त्यांच्यावर काय उपाय करू शकतो आपण, अर्थक्वेक राहतात त्यांच्यावर काय उपाय करू शकतो, माणसांना कशाची अडथळे येतात काय काय करायला, त्याच्यामध्ये जर आपण आपलं डोकं लावलं तर आपण विज्ञानामध्ये पुढे जाऊ शकतो.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी श्री गुरु गोविंद सिंहजी यांच्या प्रकाश पर्वानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. ऐक्य, करुणा आणि सर्वांप्रती आदर यावर आधारित सौहार्दपूर्ण समाजाच्या उभारणीसाठी त्यांची शिकवण मानवतेला सदैव मार्गदर्शन करत राहो, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. गुरु गोविंद सिंहजी यांचं जीवन आणि शिकवण आपल्याला सत्य, न्याय यासाठी उभं राहण्याकरता प्रेरणा देते, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. श्री गुरु गोविंद सिंहजी यांची शिकवण भावी पिढ्यांनाही निस्वार्थ सेवेसाठी मार्गदर्शन करत राहील, असं त्यांनी म्हटलं आहे. शीख धर्माचे दहावे गुरु श्री गुरु गोविंद सिंह जी यांची जयंती नांदेडच्या श्री सचखंड हुजूर साहिब गुरुद्वारामध्ये उत्साहात साजरी करण्यात येत आहे. गुरुद्वारा परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली असून दरबार साहिब फुलांनी सजवण्यात आला आहे. पहाटेपासूनच शीख बांधवांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. विविध सामाजिक उपक्रमांच्या आयोजनाबरोबरच भाविकांसाठी विशेष लंगरचं आयोजनही करण्यात आलं आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात काय काय घडलं जाणून घ्या आमच्या दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस या तीन भागांच्या मालिकेत. पाहायला विसरू नका एकोणतीस ते एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस तीन भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजता दृष्टिक्षेप दोन हजार पंचवीस आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. जालन्यात महापालिका निवडणुकीसाठी महायुतीची चर्चा अंतिम टप्प्यात, भाजपा नेते रावसाहेब दानवे यांची माहिती. धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी मैत्रीपूर्ण लढत देण्याची तयारी असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडणूक प्रभारी अनिल पाटील यांनी धुळ्यात केलं स्पष्ट. भाजपा खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी दाखल केला उमेदवारी अर्ज. लोककवी वामनदादा कर्डक साहित्य संमेलनानिमित्त मराठी भाषा विभाग आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ मुंबईच्या वतीनं बुलडाण्यात काढण्यात आली संविधान सन्मान रॅली. शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंह यांच्या प्रकाश पर्वानिमित्त नागपुरात शोभायात्रेचं आयोजन. लातूरच्या आडत बाजारात सोयाबीनचा दर पोहोचला प्रति क्विंटल पाच हजार रुपयांवर. या वर्षातला सर्वाधिक दर. नव्या वर्षात यात आणखी वाढ होण्याची अपेक्षा. वाशिमच्या कामरगावात भव्य शंकरपट स्पर्धेला प्रारंभ. राज्यभरातील बैलगाडा मालकांचा सहभाग, चार लाखांची बक्षिसं.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात बांदा इन्सुली इथं राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. गोव्यातल्या मद्याची अवैध वाहतूक करणारा कंटेनर पकडला. सुमारे पन्नास लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त, एकाला अटक. आणि जळगाव जिल्ह्यातील भुसावळचे माजी आमदार आणि ताप्ती एज्युकेशन सोसायटीचे माजी अध्यक्ष निळकंठ फालक यांचं वार्धक्यानं निधन. हवामान. उत्तर भारतात सध्या अनेक राज्यांमध्ये जोरदार थंडी, धुकं आणि शीतलहर आहे. उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा, दिल्ली, हिमाचल, राजस्थान, झारखंड आणि पूर्व उत्तर प्रदेशमध्ये थंडी वाढेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बिहार आणि काही उत्तरेकडील राज्यांमध्ये काही दिवस धुकं राहील. तसंच हिमाचल, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा आणि पश्चिम बंगालमध्येही धुकं आणि थंडी राहणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दरम्यान राज्याच्या विविध भागात थंडी कायम असून राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काही भागात सकाळच्या वेळी धुकं पडण्याचीही शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र राज्य भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठीच्या मुख्य सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेचं पंतप्रधानांनी भूषवलं अध्यक्षपद. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी पहिल्यांदा कायदेशीर चौकट तयार केली. पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार स्वीकारताना मुख्यमंत्र्यांचे गौरवोद्गार. महानगरपालिका निवडणुकीसाठी जागा वाटपाबद्दल महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सकारात्मक चर्चा. लवकरच जागा वाटप जाहीर करू, मुख्यमंत्री. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची युती झाल्यास काँग्रेस स्वतंत्र लढेल, विजय वडेट्टीवार. सोलापूर महानगरपालिकेसाठीची काँग्रेसची पहिली यादी जाहीर. आणि शीख गुरु श्री गोविंद सिंह यांच्या प्रकाश पर्वाचा उत्सव देशभरात साजरा. नांदेडच्या गुरुद्वारामध्ये शीख बांधवांची दर्शनासाठी गर्दी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
भारत की संस्कृति का दर्पण प्रसार भारती है कराता, भारत के हर रूप का दर्शन.